पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचा दिव्यांग कर्मचारी सन्मान सोहळा व कार्यशाळा कार्यक्रम कैलास शिल्प येथे घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष विभागीय आयुक्त दिलीप गावंडे व उद्घाटक जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, तर प्रमुख पाहुणे म्हणून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे शिवाजी सुक्रे व शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांची उपस्थिती होती.
त्यासोबत प्रमुख पाहुणे या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहेत. सर्वांना विनंती की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये पुनश्च एकदा यांचं आगमन भारतामध्ये होईल, तेव्हा सर्वांना विनंती की आपण सर्वांचं टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
साहेब, आमच्या विनंतीला मान देऊन आले, खूप खूप आम्ही संघटनेमार्फत आपले आभारी आहोत.
समोर लक्ष द्या ताई, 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 प्लीज इकडे लक्ष द्या, इकडे इकडे. Thank you, thank you.
यानंतर टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांचा सत्कार या ठिकाणी आपण यानंतर माननीय श्रीमती जयश्री चव्हाण मॅडम, शिक्षणाधिकारी प्राथमिक यांचा देखील सत्कार या ठिकाणी होईल. श्रीमती
समोर लक्ष.
आमच्या संघटनेची मुलूक महिला तो धडाडीचं नेतृत्व सत्कार करावा.
Thank you. समोर लक्ष.
या ठिकाणी सत्कार होईल. त्यांचा सत्कार करण्यासाठी श्रीमती रुपाली गवई मॅडम, जिल्हा बँकेचे सदस्य,
इकडे बघा हो, इकडे बघा हो.
श्रीमती गीता रानडे मॅडम, उपशिक्षणाधिकारी.
आमचे विनयजी साबळे सर, जे की त्यांना छत्रपती पुरस्कार मिळालेला आहे, ते आपल्यामध्ये जास्त दिवस राहणार नाही. ते क्लासरूममधून अपंगाच्या कोट्यामधून ते निघून जातील. गणेश पवार सरांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी होणे आहे. तर विनय साबळे हे आपल्यातून निघून जातील, तरीही विनय साबळे सर आम्हाला संघटनेला विसरू नका. आमच्या संघटनेला कलेक्टर साहेब सुद्धा येतात. तुम्ही किती मोठे झाला तर संघटनेचेच आहात आणि यांचा सत्कार मी पुन्हा काका आव्हान सर्व मुख्य कमिटीला या ठिकाणी विनंती करतो. यानंतर आमचे आदरणीय गणेश पवार सर, ज्यांनी गेल्या 3-4 वर्षापासून संपूर्ण संघटनेचा लेखा सांभाळला.
विनय सर थोडं मागे सरका, मागे सरका सर.
मित्र, आता पाया असताना आपण या संघटनेच्या या कार्यासाठी कायमस्वरूपी.
समोर समोर लक्ष.
काय सांगाल त्याबद्दल?
आज महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना शाखा छत्रपती संभाजीनगर शाखेतर्फे दिव्यांग कर्मचाऱ्यांचा आज मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यामध्ये ही दिव्यांग कर्मचारी संघटना दिव्यांग कर्मचाऱ्यांचे पाल्य असतील, सेवानिवृत्त दिव्यांग कर्मचारी असतील, यांचा आज सत्कार करण्यात आला. त्यांचा सत्कार केला. फक्त सत्कारच कार्य संघटनेचं नाही, आमची दिव्यांग कर्मचारी संघटना ही बेरोजगार दिव्यांगांसाठी सुद्धा कार्यरत असते, सतत त्यांच्यासाठी सुद्धा जडत असते. एखादा दिव्यांग बेरोजगार त्याला कसं उद्योगाला लावता येईल हे सुद्धा आमच्या सगळ्या सदस्याच्या वर्गणीतून त्याला आम्ही एखादा रोजगार निर्माण करून देण्याचं कार्य सुद्धा दिव्यांग कर्मचारी संघटना ही करत असते. दिव्यांग कर्मचारी संघटनेत आज आमच्या संघटनेच्या कार्यक्रमासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, माननीय मुख्य कार्य अधिकारी साहेब, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, तसेच डॉक्टर घाटी सुक्रे साहेब डीन, तसेच ST महामंडळ क्षीरसागर साहेब, त्यानंतर प्राथमिक शिक्षण अधिकारी जयताई चव्हाण मॅडम जिल्हा परिषदच्या, अशा तांदळे मॅडम उपशिक्षण अधिकारी शिवसाहेब सांगितलं, शिवसाहेब हे सगळ्यांनी आमच्या कार्यक्रमाला हाजरी लावली, आम्हाला प्रोत्साहन दिलं. त्यांचं सुद्धा मी जिल्हा अध्यक्ष तसेच विभागीय अध्यक्ष या नात्याने त्यांचा सुद्धा आपल्यासमोर मी आभार मानतो. आमची संघटना सगळ्या दिव्यांगांना कसं न्याय मिळवून देईल यासाठी रात्र दिवस झटत असते, कार्य करत असते. रात्र दिवस कार्य एकच ध्येय संघटनेचं आहे, दिव्यांगांना न्याय मिळवून देणे, शासनाच्या विविध योजना दिव्यांगांपर्यंत पोहोचवणे, असे विविध कार्यक्रम घेऊन आम्ही ते योजना दिव्यांगापर्यंत पोहोचण्याचं कार्य महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना करत असते. मी RR Patil, Maharashtra राज्याचे मराठवाडा विभागीय अध्यक्ष तसेच जिल्हा अध्यक्ष दिव्यांग कर्मचारी संघटना छत्रपती संभाजीनगर.
आपण नुसतं कर्मचाऱ्यांच्या संदर्भातच लढतायत.
संघटनेचे
नाही नाही, बेरोजगार मी सांगितलं ना सर, पहिले सांगितलं, बेरोजगारांसाठी सुद्धा आम्ही कार्य करत असतो.
किती पदाधिकारी आणि ते सदस्य किती आहे?
आमच्या संघटनेचे जवळजवळ 500च्या पुढे सदस्य आहेत आणि त्याच्यापैकी आज सुद्धा 400च्या पुढे सदस्य या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते.
अच्छा, जिल्हाधिकाऱ्यांनी काय भाषणामध्ये काय आश्वासन
हो, जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासित केले, दिव्यांगाच्या पदोन्नती असेल, दिव्यांगाच्या ज्या योजना असतील, दिव्यांग भावनासाठी दिव्यांगांचे खोलीत देणे, अशा आश्वासनं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. त्याबद्दल मी पुन्हा मनसपासून आभार मानते.
आज कार्यशाळा पण घेण्यात आली. कार्यशाळेचा घेण्याचा उद्देश काय नेमका?
कार्यशाळा मी घेतली, कार्यशाळेमध्ये आम्ही दिव्यांग आमची ही दिव्यांग कर्मचारी संघटना करत असते.
या निमित्ताने दिव्यांग बांधवांना काय आवाहन करणार?
मी या निमित्ताने दिव्यांग बांधवांना जे सवलतीपासून वंचित असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. ज्यांना बेरोजगार असतील, काही खाया प्यायला नसेल, जे फार आर्थिक अडचणीत असतील, ज्यांनी जरी संपर्क केला निश्चित आम्ही कर्मचारी संघटना, कारण आम्ही नोकरीवाले आहोत, त्यामुळे आम्ही त्यांना निश्चित मदत करू.
सर, संपर्क करण्याकरता आपला संपर्क क्रमांक सांगा.
मी संपर्क क्रमांक सांगतो, माझा स्वतःचा नंबर देतो 9421300191. कारण आपल्या जिल्ह्यामध्ये 25,000 प्रकारच्या संघटनेमध्ये सदस्य ते सगळे बेरोजगार आहेत आणि त्यांच्या सगळ्यांकडे माझा नंबर आहे, याचाही मला सांगायला अभिमान वाटतो मॅडम.
ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
आज
तुमचं नाव सांगा.
जागतिक महाराष्ट्र दिनानिमित्त मी विजय शेळके, जिल्हा सचिव, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी अधिकारी संघटना शाखा छत्रपती संभाजीनगर. आम्ही दरवर्षी या ठिकाणी दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या सन्मानार्थ हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतो. संपूर्ण जिल्ह्यामधील सर्व तालुक्यामधील सर्व दिव्यांग बंधू भगिनी या कार्यक्रमासाठी दरवर्षी या ठिकाणी उत्साहाने उपस्थित राहतात. या कार्यक्रमामध्ये आम्ही दिव्यांगांचा सन्मान सोहळा, दिव्यांग कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा आणि दिव्यांगांच्या या ठिकाणी गुणगौरव या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मागच्या गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही नेत्रदान शिबिर असेल, देहदान शिबिर असेल किंवा आरोग्य तपासणी शिबिर असेल किंवा दिव्यांग कर्मचाऱ्यांना या ठिकाणी साहित्य वाटप असेल, साहेब सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आम्हाला खूप छान वाटलं या कार्यक्रम. जिल्ह्यातील सर्व दिव्यांग या ठिकाणी उत्साहाने सहभागी होतात आणि या ठिकाणी आम्हाला न्याय आणि मागण्या अपंग अधिनियम 2016 या संपूर्ण घटनांचा या ठिकाणी आम्ही उहापोह या माध्यमातून करत असतो. धन्यवाद.
सर, किती लोक येतील आज तुमच्या मेळाव्याला?
आज आमच्या जवळजवळ या ठिकाणी 300च्या पुढं आमचे दिव्यांग कर्मचारी या ठिकाणी बंधू आणि भगिनी उपस्थित राहतील याची आम्हाला पूर्ण शाश्वती आहे. दरवर्षी आमच्याकडे जवळजवळ 300च्या पुढेच कर्मचारी उपस्थितीत राहतात. गौरव पुरस्कार सत्कार केला जातो. दिव्यांगांचे जे पाल्य असतील, जे आज चांगल्या पदावर कार्यरत आहे, त्यांचासुद्धा या ठिकाणी सत्कार केला जातो. अशा विविध कार्यक्रम आम्ही या आमच्या दिव्यांग कर्मचारी संघटनेमार्फत आम्ही घेत असतो.
ठीक.